Misal dish तयार झालेली आहे. हे बघा, हे चिवडा घेतलेला आहे, इथं कांदा लिंबू घेतलेला आहे, ही misal आहे, matki misal, हे पाव आहेत. नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज एक रेसिपी दाखवणार आहे. चला तुम्हाला मटकीची misal कशी बनवायची ती दाखवतो. चला साहित्य दाखवतो तुम्हाला. एक वाटी मटकी घेतलेली आहे, तो कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मटकी टाकायची आहे. ते पहिली उकडून घेऊया हळद आणि मीठ टाकून. त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, ॲड केलं आहे. जास्त नाही पाणी टाकायचं, दोन ग्लास पाणी ॲड करायचा. हळद ॲड केलेली आहे. मटकी चांगली उकडून घ्यायची आहे, दोन ते तीन सिट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या. त्यामध्ये थोडा मीठ टाकायचा आहे, थोडा मीठ टाकायचा आहे. Misal बनवण्यासाठी साहित्य घेतलेले आहेत. टॅमॅटो घेतलेला आहे, फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, वाटण वाटण्यासाठी कांदा घेतलेला आहे, इकडे खोबरा घेतलेला आहे, इथं अद्रक आहे, इथं लसूण आहे, इथं खडे मसाले आहेत, मिरची आहे, misal मसाला आहे, हळद आहे, लाल तिखट मसाला आहे, धना पावडर आहे. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मिसलला वाटण बनवण्यासाठी खोबरा भाजून घ्यायचा आहे. खोबरा आपला चांगला भाजलेला आहे, तो आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. कांदा फ्राय करून घ्यायचा आहे, ब्राऊन करून घ्यायचा आहे, चांगला फ्राय करायचा आहे, वाटण वाटायचं आहे मिसलसाठी. कांदा आपला भाजून झालेला आहे, ब्राऊन झालेला आहे. आता काढून घ्यायचा आहे तो एका प्लेटमध्ये. पातेला गरम झालेला आहे, त्यामध्ये दोन पल्या तेल टाकायचं आहे, दोन पल्या तेल टाकायचं आहे. तेल गरम झाला ना तर त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे फोडणीसाठी. कांदा टाकायचा आहे, मस्त सॉफ्ट फ्राय करायचा आहे, चांगला ब्राऊन होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन झालेला आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, ॲड केलेला आहे. त्यामध्ये थोडासा टोमॅटो टाकायचा आहे, एक टोमॅटो टाकला तरी चालेल. थोडा फ्राय करून घेऊया, टोमॅटो पण सॉफ्ट करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आपला फ्राय झालेला आहे चांगला, कढीपत्ता मस्त फ्राय झालेला आहे. त्यामध्ये ॲड करायचा आहे जो घरगुती वाटण बनवला आहे तो.
जास्त नाही, एक वाटीत फक्त वाटण ॲड करायचं आहे. वाटण पण फ्राय करून घेऊया, जोपर्यंत तेल सुटत नाही वाटणाला फ्राय करायचा आहे चांगला. वाटण पण आपला मसाला पण चांगला छान फ्राय झालेला आहे. त्यामध्ये ॲड करायचे आपले घरगुती मसाले. हळद अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, misal मसाला एक चमचा, लाल तिखट
एवढं सन्नाव.
लाल तिखट मसाला आपला दीड चमच टाकलेला आहे. ही आपली मटकी उकडून झालेली आहे, ती आता फोडणी द्यायची आहे. आपली मटकी उकडून घेतलेली ॲड करायची आहे, अशी ॲड करायची आहे आणि एकदा हलवून घेऊया, मस्त मिक्स करूया. त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जो वाटणाचा पाणी होता तोच ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचा, थोडा अर्धा चमचा टाकायचा आहे पुन्हा. हे बघा, मस्त मिसळला कलर आला आहे, मिसळला चांगला कड आलेला आहे. हे बघा, आपली misal झालेली आहे तयार, तुम्ही बघू शकता, मस्त छान असा कलरही सुद्धा आलेला आहे. आता तुम्हाला डिश सजून दाखवणार आहे. हे बघा, आपण या डिशमध्ये misal ठेवूया. misal डिश तयार झालेली आहे. हे बघा, हे चिवडा घेतलेला आहे, इथं कांदा लिंबू घेतलेला आहे, misal आहे matki misal, हे पाव आहेत. ही आपली झालेली आहे misal रेडी. तुम्ही सुद्धा करून बघू शकता, छान होतं. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.